आमचा फराळ तयार झालाय. शेव चिवडा आम्ही करून आणला. आम्ही करंजा केले आज, अं, शंकरपाळे घरी केले.
आता आम्ही इकडे शंकरपाळे बनवतोय. इकडे आम्ही करंजा लाटून झालंय, म्हणजे भरायच्या बाकी आहे फक्त. Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. सर्वांना हॅपी दिवाळी. तर आज आहे संडे आणि मला सुट्टी आहे, त्याच्यामुळे मी आज घरीच आहे. आणि आज आम्हाला दिवसभर बरंच काम आहे, म्हणजे फराळाचं बनवायचं आहे, जे काही राहिलं आहे ते तर ते आम्ही बनवणार आहे. आणि सकाळी सकाळी मस्तपैकी फ्रेश मॉर्निंग झालेली आहे. मला खाली झाडून वगैरे झालेलं आहे, फक्त रांगोळी काढायची बाकी आहे. आणि आई इकडे थोडीशी तयारी करून ठेवता येते, शंकरपाळे वगैरे बनवायचे आहे ना, सो त्याच्यामुळे. सो चलो मी तुम्हाला दाखवते. आज एकदम फ्रेश वाटतंय बाबा. आणि आज मी साडी वेअर केली छानपैकी, म्हटलं दिवाळी वाटलं पाहिजे ना. सो इकडे आई गव्हाचं पीठ चाळून ठेवत आहे शंकरपाळे करायसाठी. शंकर शंकरपाळ्यांनाच ना आई?
हम्म, मैदान म- पीठ एकत्र करून नुसतं मैद्याचे नाही करायचे, हे पोरं खाती नाही नुसते मैद्याचे. मग मी काय करते, दरवर्षी एक किलो गव्हाचं पीठ गाळून घेते फडक्याने आणि एक किलो मैदा, मग दोघांचे एकत्र करायचे शंकरपाळे.
फक्त मैदाने, म्हणजे मैद्याचं खायला पण नको जास्त, त्याच्यामुळे मग आई गव्हाचं पीठ मिक्स करते त्याच्यामध्ये. दरवर्षी तसेच बनवता. सो आता मी पहिल्यांदाच बघणार आहे. हे बघा इकडे मी रांगोळीचं सामान आणलं आहे आणि मला इथे रांगोळी काढायची आहे. मी इथे झाडून वगैरे पाणी पण मारलं होतं सकाळी, पाणी थोडं सुकून गेलं आहे. सो आता मस्तपैकी रांगोळी काढते. चलो, आज नाश्त्यासाठी आम्ही काय बनवतोय?
उपमा बना रहे हैं हम, क्योंकि हमारे पास बहुत सारा बारीक सो कॉल्ड बारीक रवा है जो बारीक नहीं है एज पर my mother in law.
हाँ हाँ, वो अभी ख़त्म करने का है.
<laughs> तो हम उपमा बना रहे हैं उसका खत्म करने के लिए.
येस, आज नाश्त्यासाठी पोहे न बनवता आम्ही उपमा बनवतोय. आणि आम्ही इकडे बघा देव्हाऱ्याला पण हे लावलंय तोरण, जे मी त्या दिवशी व्हिडिओमध्ये दाखवलेलं. छान दिसतंय आता. बाकीचे पण तोरण वगैरे लावून झाले. इथे छोटीशी रांगोळी काढायची, पण अजून देवपूजा बाकी आहे. सो ते झालं की मग काढू रांगोळी. आणि बाकीचे तर आमचं चालू आहे दिवसभरात आम्हाला फराळ बनवायचं आहे. आचारी येणार आहे, त्याच्याकडून शेव बनवायची आहे, चिवडा पण बघतो जमला तर. आणि घरात शंकरपाळे, करंजी आणि अजून काही असेल तर ते बनवू. बाकी तर ऑलमोस्ट झालेलं आहे. बघू मग आजचा दिवस कसा होतो आपला. सो आपला व्हिडिओ बघा, आम्ही दिवसभरात काय काय करतो काय नाही. आता इकडे आम्ही नाश्ता करतोय मस्तपैकी उपमा. आणि आई वाट बघते आचार्याची. काय वाटतं आई तुम्हाला मागच्या वर्षीचा अनुभव?
सकाळी सांगितलं का दुपारी, नाही तर पार संध्याकाळी येतो.
इकडे आता आम्ही शंकरपाळाचं पीठ रेडी करताय आई. इथे घेतलाय मैदा, थोडासा रवा टाकलाय नाही,
हम्म, गव्हाचं पीठ.
आणि गव्हाचं पीठ टाकलं आहे, पिठी साखर आणि इकडे तूप. आणि इकडे कामिनी ताई रांगोळी काढायचं काम करताय, पण ती काढायची आहे <laughs> म्हणजे दिवा काढायचा आहे. सो त्यासाठीच इतकं सारं स्ट्रगल चालू आहे.
बस गोल बने ऐसा दिया.
हां, अँड आमचं पीठ बनलं आहे शंकरपाळ्यांचं. आता आम्ही शंकरपाळे लाटून आणि तळून घ्यायचे आम्हाला. आमचा जो आचारी येणार होता तो अकरा वाजता बोलला आहे, सो तोपर्यंत आमचे शंकरपाळे होऊन जायला पाहिजे. मग आचारी आला की शेवचिवडा बस, आणि बाकी मग बघू आम्ही दुपारी करंजी. आता आम्ही काय शंकरपाळे बनवतोय. आमच्याकडे एक दगडाचा पोळपाट आहे, म्हणजे जे आपलं ग्रेनाइट असतं ना, जेव्हा हे वरती काम चालू होतं ना घराचं, तेव्हा जिन्यात ग्रेनाइट बसवलं ना आणि किचनला पण बसवलं ना इथे, तर त्याचं उरलेलं होतं हे थोडंसं ग्रेनाइट, मग त्याचा आईने पोळपाट बनवून घेतला होता.
याचं बेसिनच्या मापाचं. बेसिन बेसिन.
त्याच्यावर मस्त लाटता येते आणि छान कापता पण येते, व्यवस्थित होत आहे शंकरपाळे. हे बघ बघू शकता तुम्ही, आणि लाटायला पण इझी जात आहे, पोळ्या पण छान येऊ शकता याच्यावर.
दोन आहे ना, हा का हा एक इथं.
हा एक मिक्सरच्या खाली ठेवलेला आहे. मी टेस्ट पण करून बघितली आहे, गोड वगैरे असते. आम्हाला जास्त गोड पण नको आहे, त्यामुळे मग जास्त गोड पण नाही केले आम्ही, म्हणजे मीडियम केलेले. आणि आई लगेच तळून घेत आहे वरती, म्हणजे पटपट होऊन जाईल. आणि कामिनी ताईंची रांगोळी झाली आहे, त्या पण लाटताय आता, म्हणजे लाटतील ऑलमोस्ट, थोडीशीच राहिली रांगोळी. ती झाली की मग आम्ही तिघी मिळून पटपट आमचे शंकरपाळे इझिली होऊन जातील लवकर. लाटून तर झाले आमचे, हे बघा. आणि इकडे आई लगेच तळून पण घेत आहे शंकरपाळे, तळायला टाकले.
हमारे यहाँ पतले वाले बनते हैं, जो फूकते हैं ना कड़क वाले.
शंकरपाळे
आपकी मम्मी ने एक बार दिए थे ना तीखे वाले, वैसे ऐसे ये वाले हम नहीं बनाते कभी, कभी भी नहीं बनाए.
वो तीखे वाले. हा तुमच्याकडे जास्त गोड कोणी खात पण नाही.
हाँ, वो भी मीठे वाले बनाते हैं पर वैसे ही.
वो भी बनाएंगे एक दिन.
क्या
हाँ, वो तुरंत जाता, वो तो धड़ाधड़ रोटी जैसे बना के काटना होता
पतले वाले.
तिखट वाले बनवू शकतो ना.
है.
हा ना, मग तेच ना, पतले वाले बी बनतील ना.
हे सगळं दिवाळीचं फराळ संपल्यावर बनवू आपण. हा आता आधी आपल्याला दिवाळीचं फराळ सगळं संपवायचं.
वो फटाक से कटते हैं. वो तो हम नॉर्मल डे पे भी कभी मन हो तो बनाते हैं.
हा बरं, मी तर खूप बनवायची बाबा.
हम्म.
आम्ही देवासाठी काढून ठेवले आणि थोडंसं ट्राय करून बघतोय कसे लागतंय खायला.
हम्म.
छान झाले पण
नाही पण चांगले वाटत आहे.
अच्छे लग रहा है चाय के साथ.
मस्त.
हम्म.
अच्छा, बिस्किट
या सगळ्यांनी आमच्याकडे दिवाळीचा फराळ करायला.
बिस्किट खा के थक गए हैं अब हम.
आणि इकडे शंकरपाळे तळून पण झाले, छान कलर आलाय, लेअर पण येतात झालं छान. हे बघा इकडे ताईंनी रांगोळी काढली, मस्तपैकी पंती काढली, रांगोळी डन. आमचे शंकरपाळे पण डन झाले, म्हणजे लाटून कापून झाले आमचे, फक्त तळायचे बाकी राहिले इतकेच थोडेसे. आणि आता आम्ही भाजीपोळी बनवतो जेवायला आणि त्याच्यानंतर मग बघतो पुढे काय ते.
पानी लेने जाएंगे.
हां, पाणी तर आलंच नाही आम्हाला, त्या दिवशी येऊन गेलं. पाण्याचा खूप सारा प्रॉब्लेम चालू आहे जरा.
आमचे शंकरपाळे झाले बनून, थंड पण केले, आता आम्ही डब्यात भरतोय. आणि याच्यानंतर आता आमचा आचार्य येणार आहे, तर शेव चिवडा आणि ते आम्ही आचार्याकडून करून घेणार आहे. बाकी बघू काय होईल ते दाखवू आम्ही तुम्हाला आज.
तर आमचे शंकरपाळे बनवून झाले आणि स्वयंपाक पण करून घेतला. जेवायला कढी आणि पोळी बनवली आहे. तर आणि आता आम्ही आचारी तर काही अजून येत नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही करंजी पण करून घेतोय.
घी आणि
उगीचच त्या आचार्याची वाट बघत बसण्यात इतका टाईम जाईल, त्याच्यात करंजा होऊन जातील असं आमचं ठरलं आहे.
नाही ना वडा नाही
तर मग आता आम्ही करंजा करून घेतो, म्हणजे आई इकडे पीठ करंजीचं पीठ भिजवून ठेवताय, त्याच्यानंतर आम्ही जेवण करू. जेवण झालं की मग करंजी बनवायला सुरू करू. चलो, आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आम्ही कढी खाल्ली होती, त्याच्यामुळे आम्हाला जरा झोप येते, पण आम्ही करंजीचं पीठ भिजवून ठेवलं होतं आईंनी. इकडे आम्ही करंजा लाटून झालं आहे, म्हणजे भरायच्या बाकी फक्त, तर ते भरताय. आणि इथे तेल ठेवलं आहे, ते शंकरपाळ्यांचंच तेल आहे, त्याच्यामध्ये तळायचे आता तेल तापते फक्त. आणि बाकी आता झाल्या आमच्या करंजा, म्हणजे होतीलच असं. इकडे आमच्या करंजा बनल्या आहे मस्तपैकी छान तळून वगैरे झाले, फक्त थंड व्हायला ठेवलं आहे. थंड झाल्यावर त्या डब्यामध्ये भरून द्यायचे आहे. आणि आमच्या इथे काही आचारी येत नाही आहे, म्हणजे येईल पण उशिरा येईल. तर भाटवाडीला आजीन त्यांच्या इथे, म्हणजे माझ्या म्हणजे की आईंच्या माहेरी तिथे आचारी आलेला आहे, तर आम्ही तिकडे चाललोय पटकन. सो तिकडनं बनवून आणतो, कारण की इथे खूप वेळ लागून जाईल त्याच्यामुळे. हे बघा, मग आम्ही भाटवाडीला गेलो आजीन त्यांच्या इथे, तर तो आचार्य आलेला होता आणि आधीच आजीन त्यांचं चालू होतं, तर आजीने आमचा नंबर पण लावून ठेवलेला होता. बाकीच्या बायका पण बसलेल्या होत्या, त्यांनाही शेवचिवडा बनवून घ्यायचा होता. तर मग आजीन त्यांची होत होती, मग त्याच्यानंतर मग आमची बनवणार होते लगेच शेव आणि चिवडा. सो मग आम्ही गेलो पटकन आणि कढीपत्ता वगैरे आजी तिथे झाड होतं तिथूनच घेतलेला. बघू शकता तुम्ही किती झाड आहे. हे पहा आजीन त्यांच्या झाडाला खूप सारे गिलके, तेच आमच्या घरी आणले होते काल परवाच्या दिवशी, एकदम फ्रेश फ्रेश.
काल तर आजी लय दे- देत होती. इथं.
मामी मग रोज गिलक्याची भाजी बनवत असेल ना?
मला आवडत आम्ही करते पण नाही ते.
<laughs> पपईचं पण झाड आहे
अगं इथं कोण तोडून नेले? इथं होते कपडे धुत होते सकाळी.
आणि गिलके आणि ते पण आहे. कढीपत्ता आता आम्हाला चिवड्याला कढीपत्ता लागतोय, तर कढीपत्ता घेत आहे आई. हे पहा इथं कढीपत्त्याचं झाड आहे, नारळाचं पण आहे. हे नारळाचं हा हा बघितलं ना, पपई वगैरे खूप सारे झाड आहे आजीन त्यांच्याकडे.
पप्पा पाय केवढा आहे.
आम्हाला इथूनच येतं काही काही गिलके वगैरे जे काही असेल ते, गिलक्याचे वेल वगैरे बघा, बघू शकता एकदम. पप्पाया बघा तिकडं
लावेल नाही ते आम्ही.
हे पाही पपईचं झाड आहे, बऱ्याच मोठ्या पपया आहे.
त्या पपईला पाय किती लढलाय तिकडं, ती तिकडची पाय ना किती लढली.
हा ना, तेच ना, तेच. तिकडं पण आहे बघा एक वरती, तिला पण भरपूर सारे आलेलं आहे. बा
आमचं फराळ तयार झालंय. शेव चिवडा आम्ही करून आणला, आम्ही करंजा केले आज, अं, शंकरपाळे घरी केले. अनारसे राहिले तर अनारसे आम्ही एकदम नाही तळून ठेवती, गरम गरम तळून खातो. आता ते परवा डायरेक्ट नैवेद्याला आम्ही तळू आणि केले तर उद्या लाडू करू, बस जास्त नाही, कारण सगळं गोड गोड होऊन जातं आणि कुणीच खाती नाही.
हम्म. हम्म.
तर असं सगळं आमचं फराळ तयार झालंय.
हम्म. इकडे मकाचा चिवडा आहे, इथे भाजके पोह्यांचा चिवडा इथं मस्त झाले तो पण.
हम्म. बाचके पोहे,
ही शेव आहे, हे शंकरपाळी दुसऱ्या डब्यात ठेवले अजून.
हम्म, इथं शेव, हम्म, हम्म, हे शंकरपाळे घरीच करेल आम्ही,
हां, आणि करंजी. असं काही आमचा फराळ झालेला आहे.
सगळं आजच केलंय आम्ही.
हो. त्यानंतर मग मी गेली माझ्या आत्याच्या घरी. माझ्या आत्याच्या नातीचा बड्डे होता, म्हणजे माझ्या भावाच्या मुलीचा. सो आम्हा मला तिकडे बोलवलेलं होतं, यांना पण बोलवलं होतं, पण हे बाहेर गेले होते, त्याच्यामुळे मग मला एकटीलाच जावं लागलं. तर तिथे सगळे वहिनी, भाऊ, मम्मी, पप्पा, आजी ते सगळे काही येऊन बसलेले होते. आणि सोबतच मम्मी पप्पांच्या लग्नाची व्हिडिओ लावली होती, माझ्या दादाने बनवून आणली. तर मग ती लावली होती आणि आम्ही तीही बघत होतो आणि इकडे बड्डे पण एन्जॉय करायचा होता. सो मस्तपैकी लाईटिंग वगैरे लावलेली घरात. हे आत्ता केले नवीन भाऊन त्यांनी, पी ओ पी वगैरे टाकले, आत्ता कलर वगैरे दिलेला. सो तिचा बड्डे केला आम्ही. आणि मग ही बघा, ही आहे बड्डे गर्ल आरोही आणि तो तिचा छोटा भाऊ आणि ती स्वरा तिची मोठी बहीण आहे. सो मग आम्ही बड्डे एन्जॉय करा. जेवण तर आधीच करून घेतलं होतं, कारण की लाईट नव्हती त्याच्यामुळे. मग नंतर केक कट केला. सो चलो इथेच आज मी माझ्या व्हिडिओची एंडिंग करते. सो आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.